राज्यात नुकत्याच लोकसभा निवडणुका या पार पडल्या आणि आता या लोकसभा निवडणुकांनंतर सर्वांचे लक्ष आहे ते म्हणजे राज्यातील विधानसभा निवडणुकांकडे. राज्यातील विधानसभा निवडणुका या तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. एकीकडे निवडणुकांची चलबिचल चालू आहे तर दुसरीकडे मात्र सणांची मांदियाळी सुरू आहे. एका दिवसावर नवरात्र उत्सव हा सण येऊन ठेपला आहे. अवघ्या एक दिवसात नवरात्र उत्सव चालू होईल, परंतु नवरात्र उत्सव झाल्यानंतर एक महत्त्वाचा सण असतो तो म्हणजे दसरा. अर्थात दसरा हा सर्वांसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो, राजकीय नेत्यांसाठी देखील आणि सामान्य नागरिकांसाठी देखील. परंतु या दसऱ्याचं विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी असतो शिवसेनेचा पारंपरिक Dussehra Melava. या मेळाव्याकडे सर्वांचे लक्ष हे लागलेले असते. मुंबईतील shivaji park येथे शिवसेनेचा पारंपरिक Dussehra Melava हा वर्षानुवर्ष आयोजित करण्यात येतो. शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळा मेळावा म्हटलं की हा शिवसेनेचा एक प्रतिष्ठेचा प्रतिष्ठेचा मान आहे. अर्थात जर का आपण पाहिलं तर एकोणीसशे सहासष्ट पासून हा Dussehra Melava चालू आहे. अद्यापही हा Dussehra Melava shivaji park परिसरात घेतला जातो, परंतु आता असे काही वादविवाद आहेत ज्यामुळे shivaji park मैदानात नेमका कोणाचा Dussehra Melava रंगणार यावरून दोन गटांमध्ये वाद चालू असल्याचं दिसून येतं. आणि अशातच आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे शिंदे गटाकडून दसरा मेळाव्यासाठी जागा निश्चित केल्याच्या चर्चा अशा चालू आहेत. याबाबतच आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत, तर कुठेही जाऊ नका आणि या व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. शिवसेनेचा पारंपरिक Dussehra Melava हा शिवसेनेचा एक प्रतिष्ठेचा मान, सन्मान आणि विषय आहे. अर्थात जर का आपण पाहिलं तर एकोणीसशे सहासष्ट पासून शिवसेनेचा पारंपरिक Dussehra Melava हा होत असतो. दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी हा Dussehra Melava होतो. एकोणीसशे सहासष्टमध्ये बाळासाहेब ठाकरे होते आणि तेव्हापासून हा Dussehra Melava चालू आहे. अद्यापही हा Dussehra Melava चालू आहे, परंतु आता Dussehra Melava हा एकाच दिवशी दोन गटांकडून केला जातो. म्हणजेच काय तर शिवसेनेत काही वर्षांपूर्वी म्हणजेच दोन तीन वर्षांपूर्वी शिवसेनेत एक मोठी फूट पडली. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी शिवसेनेमधून काढता पाय घेतला आणि शिवसेनेत दोन गट हे पडले गेले. एक गट म्हणजे ठाकरे गट जो uddhav thackeray यांचा आहे, तर दुसरा गट म्हणजे शिंदे गट हा eknath shinde यांचा आहे. eknath shinde यांनी शिवसेनेमधून काढता पाय घेतला आणि स्वतःचे स्वतःचा असा मूळ पक्ष पक्ष नाही म्हणता येणार पण स्वतःचा गट असा स्थापन केला. यानंतर दोन गटांप्रमाणे दोन दसरा मेळावे देखील राज्यात व्हायला लागले. शिवाजी पार्कात नेमका कोणाचा Dussehra Melava रंगणार यासाठी देखील नेहमीप्रमाणे याही वर्षी वादविवाद झाल्याचं कुजबूज ही कानावर पडली. त्याचबरोबर मागच्या वर्षी देखील वादविवाद झाले आणि त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे दोन वर्षांपूर्वी देखील या shivaji park मैदानावरून वादविवाद झाले. परंतु नेहमीप्रमाणे मागील दोन वर्षी shivaji park मैदानात uddhav thackeray यांचा Dussehra Melava हा रंगला.
त्यामुळे आता यंदा नेमका कोणाचा Dussehra Melava रंगणार अशी चर्चा चालू असतानाच ही समोर एक अपडेट आली आहे की यंदा शिंदे गटाचा Dussehra Melava हा बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच बी के सी येथे रंगणार आहे. आपण जर का पहिल्या वर्षी जेव्हा शिंदे गट म्हणजेच eknath shinde यांनी शिवसेनेमधून काढता पाय घेतला त्यानंतर त्यांचा जो पहिला Dussehra Melava होता तो बी के सीमध्ये होता. त्यानंतर त्यांचा दुसरा Dussehra Melava झाला जो आझाद मैदान येथे झाला आणि आता हा त्यांचा तिसरा Dussehra Melava आहे जो पुन्हा एकदा बी के सी म्हणजेच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथे आयोजित करण्यात येणार आहे अशी चर्चा ऐकू येत आहे. अर्थात सध्या पितृपक्ष चालू आहे आणि नवरात्र चालू झाल्यानंतर या दसरा मेळाव्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स लवकरच समोर येतील. दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही दसरा मेळाव्यासाठी शिंदे गटाकडून दोन जागांची चाचपणी करण्यात आली होती. यातील पहिलं नाव म्हणजेच बी के सी आणि दुसरं नाव म्हणजे आझाद मैदान. परंतु यानंतर बी के सी या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे अशी चर्चा आता ऐकू येत आहे. त्याचबरोबर बी के सी हे नाव का ठरवलं तर कारण येथे या मैदानात चाळीस हजार लोकांना बसता येऊ शकतं एका वेळेस. त्याचबरोबर येथे पार्किंगची वाहन व्यवस्था नीट लावण्याची एक एकंदरीत चांगली सोयीसुविधा आहे आणि यासाठीच eknath shinde यांच्या गटाकडून बी के सी हे मैदान निश्चित करण्यात आलं आहे. पितृपक्ष झाल्यानंतर याबाबतची अपडेट आपल्याला समोर येईलच, परंतु आता शिंदे गटाने बी के सी मैदान घेतलं असं म्हणतायत, परंतु आता ठाकरे गटाचा मार्ग हा मोकळा झालाय असं नक्कीच आपण म्हणू शकतो. कारण जर का शिंदे गटाने बी के सी मैदानात त्यांची सभा घेतली तर ठाकरे गटाला shivaji park मैदानात त्यांची सभा ही निश्चितपणे घेता येऊ शकते. म्हणजे दरवर्षाप्रमाणेची जी परंपरा आहे ती पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर एकीकडे शिंदेंची सभा रंगणार आहे तर दुसरीकडे ठाकरेंची सभा रंगणार आहे. नेमका या दोन सभांपैकी यावर्षी कोणाची सभा चांगली रंगणार, कोणाच्या सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर या संदर्भातल्या नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.